दिवसापासून पाऊस रोज पडत असल्याने मांडवी परिसरात ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. यामुळे शेतकरी बांधव त्रस्त झाला असून शेती करणे अवघड झाले आहे. यावर्षी शेतकऱ्यांची पेरणी चांगली झाली. पेरणीच्या वेळेस पाहिजे तसे वेळोवेळी पाऊस झाल्याने शेतकरी सुखावला. आता सततच्या पावसामुळे शेतात गवताचे प्रमाण वाढले. परिणामी तणनाशक, कीटकनाशक व औषधांचा खर्च अफाट वाढला. तसेच मशागतीसाठी मजुरांचा खर्चसुद्धा वाढला आहे. गवतामुळे पिकावर कीटकांचा प्रभाव वाढला आहे. तणनाशक फवारणी केल्यावर लगेच पाऊस येत असल्याने त्या औषधांचा खर्चही वाया जात आहे. शेतात गवत जास्त वाढल्याने पिकांची वाढ खुंटली आहे. अतिपावसामुळे पिकांचे पाने पिवळे पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या काळजीत भर पडली असून पाऊस कधी उघाड देणार याकडे मांडवी परिसरातील संपूर्ण शेतकरी बांधवांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद.